नमस्कार मित्रांनो, मी नरेश मेहर आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे मी घेतलेल्या लॅपटॉपची अनबॉक्सिंग आणि त्या लॅपटॉपसोबत मला काय काय वस्तू मिळाल्या आणि मी आणखी नेसेसरीज कोणत्या घेतल्या तर ते तुम्हाला दाखवतो. तर चला बघूया काय काय मी वस्तू घेतल्यात. हा आहे माझा एसुस कंपनीचा लॅपटॉप. कसा वाटला ते सांगा मला. बऱ्याच दिवसापासून मला लॅपटॉप घ्यायचा होता, पण कोणता लॅपटॉप घ्यायचा हेच कळत नव्हतं. शेवटी सरांना मी विचारलं आणि सरांनी मला सजेस्ट केलं की एसुस कंपनीचा टफ ब्रँड कंपनीचा लॅपटॉप घे. हा लॅपटॉप व्हिडिओ एडिटिंगसाठी चांगला आहे असे सरांनी मला सजेस्ट केले आणि म्हणून मी हाच लॅपटॉप घेतला. लॅपटॉपच्या बॉक्समध्ये एक ॲडॅप्टर आणि त्याच्या केबल दिले आहे. हे मी बाजूला ठेवतो तुम्हाला दाखवण्यासाठी. हे बघा. तोपर्यंत मी लॅपटॉप बाहेर काढून ठेवतो आणि आणखीन काय वस्तू घेतल्या त्या पण तुम्हाला दाखवतो. हा आहे लॅपटॉपचा स्टँड आणि कूलिंग फॅन पण आहे. हा टू इन वन आहे. हा मी ऑनलाईन मागवला आहे. आणि ह्याच स्टँडमध्ये इनबिल्ट दोन फॅन दिलेले आहेत, जे सुरू केल्याने लॅपटॉप हीट होत नाही, लॅपटॉप गरम होत नाही आणि स्मूथ वर्क होतो. तो कशाप्रकारे फॅन वर्क करतो ते तुम्हाला दाखवतो मी. ह्याच ॲसेसरीबरोबर हे माऊस पॅड आहे आणि हे लॅपटॉप माऊस आहे. लॅपटॉप उघडताच मला लॅपटॉपचा लोगो दिसला टफ गेमिंगचा आणि त्याच्याच बाजूला लॅपटॉपचा स्विच दिसला ऑन ऑफ करायचा. मी हळूच स्विच दाबल्याबरोबर लॅपटॉप लगेच सुरू झाला. लॅपटॉप सुरू केल्याबरोबर लॅपटॉपच्या कीबोर्डची लाईट पण सुरू झाली आणि त्या कीबोर्डला असलेले काही कलर ॲटोमॅटिक चेंज होत होते. आणि हा आहे लॅपटॉपचा डिस्प्ले. ह्या डिस्प्लेवर त्या कंपनीचं नाव पण दिलं आहे. मी किंजलला निरोप दिला होता की लॅपटॉपचं शूटिंग करायचं आहे, त्यामुळे तू लवकर ये, पण ती काही लवकर आली नाही. ती येईपर्यंत मी बऱ्याच अँगलने लॅपटॉपचे शूट केलं आणि ते तुम्हाला दाखवले. ते कशा प्रकारे आहे ते बघा. मी माऊस अनबॉक्सिंग करायला लागला तोपर्यंत मला किंजलचा आवाज आला. याचा अर्थ किंजल आली. मला बरे वाटले. किंजल स्माईल, हाय कर, हाय, असं असं हाय.
किंजल, काय आहे? काय? माऊस का? जोरात.
हे काय?
माऊस.
माऊस. आणि हे आहे माऊसचं बॉक्स. ह्यावर माऊसची वॉरंटी तीन वर्ष आहे, हे पण जपून ठेवावं लागेल. किंजलने आता कूलिंग फॅनचं बॉक्स अनबॉक्स केलं आहे आणि त्यामध्ये लॅपटॉपला कनेक्ट करण्यासाठी एक केबल दिला आहे आणि त्याच्याच जोडीला मोबाईल ठेवण्यासाठी एक स्टँड पण दिलेला आहे. हा आहे कूलिंग पॅड. ह्या कूलिंग पॅडला दोन स्विच होते, मी ते ओपन केले. ते ओपन केल्यावर समजलं की हे स्विच लॅपटॉप अडकवण्यासाठी आहेत. कंपनीने बहुतेक हे लॅपटॉप पडू नये म्हणून हे ॲडिशनल स्विच ह्याला जॉईन केलेले आहेत. मी लॅपटॉप ठेवून बघितलं तेव्हा समजलं की हे स्विच त्याच्यासाठीच आहेत. खूप छान सिस्टम आहे ह्याला. आता मी कूलिंग फॅनचा कॉर्ड घेऊन कूलिंग फॅनच्या स्विचला एक बाजू लावून दुसरी बाजू लॅपटॉपच्या स्विचमध्ये लावतो, जेणेकरून आपण लॅपटॉप सुरू केल्याबरोबर कूलिंग फॅन पण सुरू होईल आणि कूलिंग फॅन कसं वर्किंग होते, जेणेकरून आपल्याला कूलिंग फॅन कसा वर्किंग करतो ते पण बघायला मिळेल, ते तुम्हाला दाखवतोच. आता मी तुम्हाला लॅपटॉप सुरू करून दाखवतो की कूलिंग पॅड कसं वर्क होते ते. हा पहा, मी लॅपटॉप सुरू केला आणि हा पहा कूलिंग पॅड पण सुरू झाला, त्याची लाईट पण सुरू झाली आणि लॅपटॉपची पण लाईट सुरू झाली. लॅपटॉपचं कूलिंग पॅड सुरू झालेलं आहे. पण तुम्हाला मी लॅपटॉप आणि कूलिंग पॅड वेगळा करून दाखवतो, जेणेकरून तुम्हाला प्रत्यक्ष बघायला मिळेल कूलिंग पॅड कसा वर्क होतो आणि लॅपटॉपला कसा कूलिंग करतो ते. चला तर बघूया. तर कसा वाटला आमच्या लॅपटॉपच्या अनबॉक्सिंगचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care, bye bye.